सर्व बिलोणी गावकरी मतदार बंधू आणि आमचे सर्व सहकारी, वेळ खूप झाला, अजून पाच सहा सभा बाकी पुढे, त्याच्यामुळे सगळे नावं अगोदर आपले घेतले गेलेलेच आहे. खरं तर आता ही लोकसभेची निवडणूक म्हणजे ही देशाच्या भवितव्याची, आणि देशाचे भवितव्य म्हणजे कोण, तर तुमचं आमचं भवितव्य हे ठरवणारी ही निवडणूक आहे. म्हणजे आपला देश नेमका कोणाच्या हातात द्यायचा, जो आपल्याचा संरक्षणाचा विचार केला याच्या हातात द्यायचा का, का जो संरक्षणाच्या ऐवजी कोणतरी हल्ले करेल याची वाट पाहतो यांच्या हातात द्यायचा, जो आपल्या सगळ्या सर्वसामान्य गोरगरिबाच्या विकासाचा विचार करेल त्यांच्या हातात हा देश द्यायचा की फक्त स्वतःच्या भ्रष्टाचारातून आपल्या घरातच ओढायचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या हातात द्यायचा, ही ठरवणारी निवडणूक आहे. आपण सगळ्यांनी बघितलं असेल, दोन हजार चौदाला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मोदी साहेब पंतप्रधान झाले आणि केंद्रामध्ये मग खऱ्या अर्थाने गोरगरिबाचं सरकार आलं असं मी म्हणेल. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की केंद्रात मोदी साहेब त्या ठिकाणी पंतप्रधान झाल्यानंतर प्रत्येक गरिबाला सत्तेचा लाभ कसा मिळेल यासाठी त्यांनी वेगवेगळ्या योजना आणायचं ठरवलं. आणि एखाद्या देशाची आर्थिक प्रगती व्हायची असेल त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे भ्रष्टाचार कमी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तो भ्रष्टाचार कमी करण्यासाठी शासनाने काय योजना आणली तर डिजिटल इंडिया आणलं. पण नुसतं डिजिटल इंडिया आणून काय करायचं आहे, त्यासाठी प्रत्येकाचं खातं बँकेत असणं आवश्यक होतं. म्हणून पहिली जनधन योजना त्यांनी सुरू केली. आपण पाहिलं असेल की चौदाच्या अगोदर फार कमी लोकांचे खाते बँकेत होते, होते का नाही, फार कमी लोकांचे बँकेत खाते होते. पण सरकारने ठरवलं की बँकेमध्ये खातं उघडायला एखादा माणूस जात का नाही, तर तिथं पाच हजार रुपये लागतात खातं उघडायला, किमान कमीत कमी हजार रुपये लागत होते. त्यामुळे सरकारने असा विचार केला की गरिबाचं खातं जर बँकेत उघडायचं असेल तर ते शून्य रुपयाने उघडलं गेलं पाहिजे. मग मोफत खाते उघडा असे आदेश बँकांना दिले, सगळ्या बँकांना, आणि मग तिथं आपलं प्रत्येकाचं खातं उघडलं गेलं. आज जवळपास नव्वद टक्के लोकांचे बँकेत खाते पहा. हे खाते उघडल्याचा फायदा काय झाला तुम्हाला? आता इथं सन्मान निधीचा योजनेचा वापर झाला, ही डायरेक्ट सहा हजार रुपये सन्मान निधी डायरेक्ट खात्यावर येऊ लागला ना, कुठं रुपया कमी जास्त व्हायला का? पूर्वी काय व्हायचं, तुम्हाला हजार रुपये दोन हजार नुकसान भरपाई मिळायची, आता ते आता आता पंचवीस टक्के पन्नास टक्के गायब होत होते. म्हणजे तर त्यावेळेस तर राजीव गांधी स्वतः म्हणत होते आमच्या काळात, त्यांच्या काळात म्हणजे आमच्या म्हणजे त्यांच्या काळात त्यांचं म्हणणं होतं की बाबा आम्ही इथून एक रुपया दिला तर जवळपास पंच्याऐंशी पैसे गायब होतात आणि पंधराच रुपये खऱ्या लाभार्थ्याला मिळतात. हेच मोदी साहेबांनी हेरलं ते म्हणले पंच्याहत्तर नाही, इथं शंभर टक्के रुपयाना रुपया पै ना पै ही आपल्या लाभार्थ्याला मिळाली पाहिजे. म्हणून पहिल्यांदा जनधन योजना आणि डिजिटल इंडिया सरकारने आणलं. मित्र हो, एवढंच नाही सरकारने केलं, एवढ्या सरकार थांबलं नाही, त्याच्यातून थोडाफार भ्रष्टाचार कमी करायचा प्रयत्न सरकारचा निश्चितपणे झाला.
परंतु आपल्याला ज्या आपल्या दैनंदिन विषय जे गोरगरिबाचा आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपल्या घरामध्ये गॅस. तुम्ही पाहिलं असेल की चौदाच्या अगोदर अनेक आपल्या माता भगिनी चुलीवर स्वयंपाक करायच्या. वल्लं चिल्लं लाकूड लावलं की भलं मोठं धुपण निघायचं तोंडातून नाकातून ते घ घशात, आणि मग फुफ्फुसाचा आजार, डोळे जायचे म्हातारीचे, मग पोरवी काही डोळे जा काय घेऊन जात नव्हते दवाखान्यात. म्हणून मोदी साहेबांनी ठरवलं की प्रत्येकाच्या घरात गॅस दिला पाहिजे. आता पूर्वी गॅसची किंमत किती होती? मी स्वतः गॅस घेतला पाच हजार रुपये देऊन, ऑन गॅस घ्यावा लागायचा, आठ आठ महिने त्या ठिकाणी वाट पाहावं लागायची. आता मोदी साहेबांनी ठरवलं की प्रत्येकाच्या घरात गॅस गेला पाहिजे. परंतु घरात जर गॅस द्यायचा असेल तर तो थोडंसं तुम्ही खाली बसून घ्या ना, म्हणजे जरा आम्हाला लोकांशी बोलता येईल ना. थोडं हा हे मस्त केलं बा, आज थोडं खाली बसून महाराज. तर हा जो गॅस आहे प्रत्येकाच्या घरात जर द्यायचा असेल आपल्याला तर हा स्वस्तात दिला पाहिजे, कमी पैशात दिला पाहिजे, तरच गरिबाच्या घरात गॅस देईल ना, नाही तर कोणाच्या घरात गॅस. म्हणून शंभर रुपयामध्ये गॅस द्यायचं नियोजन केलं. आता प्रत्येकाला शंभर रुपयाने गॅस दिला, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात आता गॅस आला आणि महिलाचं आरोग्य देखील त्यामुळे सुधारलेलं आहे. मित्रो, गॅसनी तर विषय झालाच, परंतु मोदी साहेबांनी विचार केला की आमचा जो हा माणूस आहे रात्र रात्री पाणी भरायला जातो, राब राब शेतीत राबतो, कधी काय घटना घडेल सांगता येत नाही, कधी साप चावल, कुठे ते कधी शॉक लागेल, कधी रस्त्याने ॲक्सिडेंट होईल, म्हणून याचा विमा उतरवला पाहिजे. म्हणून सरकारने ठरवलं की तुमचा बारा रुपयामध्ये दोन लाख रुपयाचा विमा सरकारने काढला. वरचे पैसे सरकार भरतं, बारा लाखात होत नाही ते, पण वरचे पैसे सरकार भरतं. आणि बारा लाख रुपये जर प्रत्येक बारा हजार रुपये जर प्रत्येकाने बारा सॉरी बारा लाख नाही बारा हजार नाही असं काहीतरी होऊन जातं. सगळे आकडे आता असेच यायला लागले, हे असेच आकडे यायला लागले, काय म्हणते. तर बारा रुपये बारा रुपयाचा विमा जर आपण त्या खात्याला जोडून दिला आपल्या बँकेतल्या तर आपोआप दरवर्षी बँक तिथून तो मॅनेजर कापून घेतो, तो विमा भरला जातो. आणि दुर्दैवाने आपली काही एखादी घटना घडली तर आपल्या कुटुंबाला दोन लाख रुपयाची मदत त्याच्या माध्यमातून या विम्याच्या माध्यमातून होते. इथंच नाही थांबलं सरकार, तीन ला तीनशे चाळीस रुपयाचा विमा काढला परत. दरवर्षी तुम्ही तीनशे चाळीस भरले आणि दुर्दैवाने पुन्हा काही कुटुंब प्रमुखात झालं तर सात ते आठ लाख रुपये त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाला आपल्या पाठीमागे मिळतात. आता नाही मिळत बरं का, नाही तुम्ही म्हणा यार सात आठ वर्षात भरवाय लोक मिळाला, ते नंतर जेव्हा काही दुर्दैवाने घडलं तर ते आपल्या कुटुंबाला मदत मिळते. हे काही विचार करतात ना पाटील असे. म्हणून माझी विनंती आपल्याला की हे चालू ठेवायचं आपल्याला सगळं. आता याच्यावर सरकारने थांबलं. पूर्वी चौदाच्या अगोदर तुम्ही पीक विमा भरायचे, किती भरायचे? दोन हजार रुपये हेक्टरी किंवा पंधराशे रुपये असं रब्बीचा, मला वाटतं खरीपाचा विमा होता. पण तेव्हा कधी विमा नावाची गोष्ट तुम्हाला माहीतच नव्हती, नुसते पैसे जायचे.